श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम तर येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक अशा शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांत का साजरी करतात. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मकर संक्रांती हा दिवस सौर उत्सव आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून पुढे जात मकर राशीत प्रवेश करतो. याच संक्रांतीचा अर्थ सूर्याची एका राशीतून दुसऱ्या राशीत होणारी संक्रमण. या क्षणापासून सूर्य उत्तर गोलार्धाकडे सरकू लागतो. याला आपण utrayan म्हणतो. आणि भारत उत्तर गोलार्धात असल्याने दिवस लांब होऊ लागतात, थंडी ओसरू लागते आणि निसर्ग प्रकाशाकडे झुकू लागतो. तसेच मकर संक्रांत साजरी करण्यामागे वैज्ञानिक आणि शेतीच्या नवीन हंगामाची सुरुवात देखील होते. तर मकर संक्रांती हा पीक कापणीचा सण आहे. तर रब्बी हंगाम संपत असतो. शेतकऱ्यांच्या अंगात नव्या आशेची पहाट उगवते. गहू, ऊस, तीळ आणि नव्या धान्यांचं आगमन हे सगळं निसर्गाने दिलेली भेट म्हणून मानलं जातं. म्हणूनच अनेक राज्यामध्ये हा सण वेगवेगळ्या नावांनी साजरा होतो. पोंगल, utrayan, बिहू, लोहरी, खिचडी, सुगी हब्बा, पण अर्थ एकच, कृतज्ञता. तर या सणामध्ये तिळगुळाचे काय महत्त्व आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तिळगुळाचे महत्त्व हे आरोग्य व संस्कार. थंडीत वाढलेली कडाक्याची तीव्रता कमी करण्यासाठी, शरीराला ऊर्जा देण्यासाठी तिळगुळ आणि शेंगदाणे याचा उपयोग प्राचीन काळापासून केला जातो. म्हणूनच आपण म्हणतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हे केवळ वाक्य नाही, तर समाजात प्रेम, एकता आणि सौहार्द टिकवून ठेवण्याचा संदेश आहे. तसेच मकर संक्रांतीच्या काळात अनेक भागांमध्ये पतंग उडवायची देखील परंपरा आहे. तर पतंग का उडवले जाते, यामागे काय कारण आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर आकाशात रंगीबेरंगी पतंग हा फक्त एक खेळ नाही. प्राचीन काळी लोकांनी पतंग उडवून सूर्याच्या दिशेने वेळ घालवला, जेणेकरून सूर्यस्नान होईल आणि हिवाळ्यानंतर शरीराला व्हिटॅमिन डी मिळेल. धर्म, परंपरा आणि विज्ञान तीनही एकत्र गुंफलेले आहेत. तर मकर संक्रांतीची एक पौराणिक कथा देखील आहे. या कथेमध्ये भगवान विष्णू व भीष्म पितामह यांची ती कथा आहे. तर पुराणानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी असुरांचा नाश करून धर्माची पुनर्स्थापना केली. म्हणून या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यास पुण्यकर्म होतं. तसेच महाभारतातील एक महत्त्वाची घटना म्हणजेच भीष्म पितामहांनी आपल्या इच्छामरणाचा वेळ संक्रांतीपर्यंत रोखून धरला होता, कारण उत्तरायणामध्ये देहत्याग केल्यास मोक्ष प्राप्त होतो असा समज आहे. तसेच मकर संक्रांतीचा हा सण महिलांचे हळदी कुंकू, मुले, वृद्ध व अनेक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी देखील या सणाचा आपण वापर करतो. तसेच मकर संक्रांतीमध्ये सर्व स्त्रिया एकत्र येतात व त्यामुळे आपल्या समाजातील सामाजिक एकता वाढू लागते. तर.
मकर संक्रांती हा फक्त सण नसून तो नात्यांचे, प्रेमाचे, संगोपनाचे प्रतीक आहे. यातून गोड बोलण्याची परंपरा निर्माण झाली. मनाचा अहंकार, राग, मतभेद दूर ठेवण्यासाठी हा एक सुंदर मार्ग आहे. तर खगोलशास्त्र असो, विज्ञान असो, पुराणकथा असो किंवा संस्कृती, या सर्वांच्या संगमातून बनलेला आहे आपला मकर संक्रांत उत्सव. नवा सूर्य, नवी ऊर्जा, नवी दिशा आणि आशेची नवी वाट. तर मग तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले मकर संक्रांत ही का साजरी करतात. मकर संक्रांत साजरी करण्यामागे वैज्ञानिक, आधुनिक व सामाजिक असे तीनही कारणे आहेत. तर यंदा मकर संक्रांत ही 14 जानेवारी 2026मध्ये आलेली असून मकर संक्रांतीचा काळ हा 3 वाजून 6 मिनिटांनी सुरू होत असून सूर्यास्तापर्यंत आहे व मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तसेच मकर संक्रांतीमध्ये आपण अनेक पुण्यकर्म करू शकतो, जसे की तिळाचे दान देणे, गोदान देणे किंवा मग नवीन वस्त्र दान देणे. दानकर्म केल्यामुळे आपले पुण्य वाढते. तसेच मकर संक्रांतीमध्ये भोगी 13 जानेवारीला साजरी केली जाते व 15 जानेवारीला किंक्रांत हा सण साजरा केला जातो, म्हणजेच करिदिन ही साजरी केला जातो. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात भोगी सणाची वैशिष्ट्ये काय आहे व किंक्रांत का साजरी केली जाते. तर भेटूया अजून एका अशाच व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड.